लाडक्या बहिणींची सरकारकडून चक्क फसवणूक.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या जीवनाशी थेट जोडलेल्या लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल. हा हप्ता नेमका कधी मिळणार? चला, सविस्तर माहिती जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिक स्थैर्य आणि स्वावलंबन मिळवून देणे. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनापूर्वी मिळाला होता. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकारी माहितीप्रमाणे ऑगस्ट महिन्याचा हप्ता पंचवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणून या काळात आपले बँक खाते नियमित तपासा. हप्त्याची रक्कम जमा झाल्यावर तुम्हाला एस एम एस किंवा बँकेकडून नोटिफिकेशन येईल. जर या तारखेनंतरही हप्ता जमा झाला नाही, तर तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क करा. याशिवाय नारी शक्ती दूत ॲपवर किंवा शासकीय संकेतस्थळावर देखील तुमची माहिती तपासू शकता. लक्षात ठेवा, खात्रीशीर माहिती फक्त सरकारी स्रोतांवरूनच घ्यावी. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच येणार आहे. तुमच्या खात्यात रक्कम जमा झाल्यावर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.